अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
ज्या कुटुंबाने, ज्यांनी स्वतः वाळवा मतदारसंघाचं 7 वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केलं, अत्यंत शांत, सुशील, सुसंस्कृत, मितभाषी म्हणून ज्यांची पूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे, अशा प्रगल्भ नेतृत्वाबद्दल म्हणजे जयंत पाटील साहेबांबद्दल ज्या पद्धतीने बोलण्यात आलं आणि खास करून त्यांचे वडील कैलासवासी सहकार महर्षी राजारामबापू पाटील आणि त्यांच्या मातोश्रींबद्दल बोलण्यात आलं, हे नक्कीच खेदजनक आणि आपत्तीजनक आहे. जे कोण बोलले त्यांचं नावही मी घेऊ इच्छित नाही, पण माझा प्रश्न सुसंस्कृत आणि संस्काराबद्दल कायम भाष्य करणाऱ्या बीजेपीला आहे, या नेतृत्वाला हे मान्य आहे का की ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा केली, ज्यांच्या मातोश्रींचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, ते दोघंही आज या जगात नाहीत, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची भाषा, इतकी घाणेरडी भाषा ही वापरणं हे एखाद्याला शोभा देतं का? आणि वारंवार त्याचा उल्लेख करणं हे कितपत योग्य आहे? मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका, बोलता आम्हालाही येतं. राजकारणात काही शाब्दिक मर्यादा, काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात, याचं भान आत्तापर्यंत आम्ही ठेवलंय. बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी की म्हणून आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी. हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.
होय होय, ही भाषा भारतीय जनता पार्टीला मान्य आहे. जितेंद्र आव्हाड, तुम्ही कोणत्या दुनियेमध्ये आहात? अहो, हे पडळकर बोलतच नाहीत, हे बोलत आहेत पडळकरच्या रूपाने देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ. कारण देवाभाऊची नीती अगदी स्पष्ट आहे, मराठा ओबीसीमध्ये वाद लावणं, ओबीसींच्या नेत्याकरवी मराठा नेत्यांची बदनामी करणं. लक्षात ठेवा, आता हे मराठा नेते केवळ नावाला मराठे आहेत, यांचा आणि प्रत्यक्षमध्ये सर्वसामान्य मराठा समाजाचा काही संबंध नाही. पण जर देवाभाऊला या राज्यामध्ये आपलं नेतृत्व सिद्ध करायचं असेल, राज्य करायचं असेल, आपली मनुवादी व्यवस्था जर बळकट करायची असेल, तर डिव्हाइड अँड रूल करण्यासाठी काय करावं लागेल की मराठा नेतृत्वाला बदनाम करावं लागेल. आणि एकीकडे मराठा नेतृत्वाला बदनाम करून ओबीसी नेत्यांना काही द्यायचं असं काही नाही.
तर हे संतुलन राखण्यासाठी केवळ ओबीसी नेत्यांचा वापर करायचा आणि जे ॲक्च्युअल प्रस्थापित ओबीसी नेतृत्व आहे यांना मात्र पूर्णपणे गार करायचं, संपवायचं किंवा स्थिर करायचं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एकनाथ खडसे आज कुठं आहेत, पंकजाताई मुंडे आज कुठं आहेत, केवळ नावाला मंत्री आहेत, खरी पावर देवाभाऊंकडे आहे. आणि छगन भुजबळ म्हणायला ओबीसी नेते आहेत, परंतु खरी पावर पूर्णपणे देवाभाऊंकडे आहे. हैदराबाद गॅजेटियरच्या माध्यमातून मराठ्यांना काही सुद्धा दिलेलं नाही, 0% फायदा आहे, 0.001% सुद्धा फायदा होणार नाही. आणि अशामध्ये मराठ्यांना दिलं म्हणून करोडो रुपये खर्च करून स्वतःची मार्केटिंग करून घेतली आणि प्रत्यक्षामध्ये काही दिलं नाही आणि मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद लावण्याचं काम केलं. एकीकडे सर्वसामान्य मराठा आणि सर्वसामान्य ओबीसी यांच्यामध्ये डिवायडेशन केलेलं आहे आणि दुसरीकडे नेतृत्वामध्ये लक्षात ठेवा, हे जरी प्रस्थापित नेतृत्व असलं तरी सुद्धा त्यांना कमजोर करण्याचा प्रयत्न, आणि हे जर कमजोर झालं, हे जर आपापसामध्ये भांडत बसले तर मला कोणीही विचारणार नाही, माझ्या नेतृत्वावर कोणीही शंका घेणार नाही, अशा पद्धतीचं राजकारण देवाभाऊंचं आहे. परंतु तुम्ही कमजोर विरोधी पक्ष आहात, तुम्ही एवढे कमजोर आहात, एवढे कमजोर आहात की तुमच्याकडे जाब विचारण्याची क्षमता नाही, तुमच्याकडे काय अनागोंदी कारभार सुरू आहे याबद्दल ब्र काढण्याची तुमची क्षमता नाही. आणि अशामध्ये तुम्ही जर संस्कृतीच्या बाता मारत असाल आणि तुम्ही जर म्हणत असाल की हे नेतृत्वाला मान्य आहे का, अरे भावड्या, कोणत्या दुनियामध्ये जगता जितेंद्र साहेब? रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.